आणि म्हणून या देशाचा इतिहास त्याग आणि समर्पणाचा आहे, लक्षात घ्या. नाहीतर आमचं काय चाललंय, एकूण एकाचं बघून काय बी करायचं, हिनं केलं की तिनं, तिनं केलं की तिनं. आमच्या चार बाया एकत्र येत नाही आणि आल्या तर चर्चा कशी होते, कोणाची नांदना, कोणाची पळून गेली, कोणाला पोट फुटला, कोणाची काडी मोड झाली, याच्या आमच्या बायाच्या चर्चा. पण कधी रमाई, भीमाई, अहिल्या, फातिमा, जिजाईवर चर्चा आहे का आमच्या घरामध्ये? एका घरामध्ये एक म्हातारी लय भांडकुदळ होती, अख्ख्या गावाला तंग करून टाकला. नेमकं तिच्या नातवाचं लग्न होतं. नातू म्हणला अख्ख्या गावाला लग्नाला घ्या, पण या डंगरीला घेऊ नका. घरचे म्हणले तुला काय करायचं, जा हळदीला, आमचं आम्ही बघू. म्हातारीला सांगितलं, आजी लोकांच्या गावी भांडणं करायचे नाही बरं का, गप गुणानं लग्न लावायचं, अक्षदा टाकायचं आणि पहिल्या गाडीमध्ये बसून पहिल्यांदा घरी यायचं. म्हातारी म्हणली मी कशाला भांडू लोकांच्या गावी. नवरदेव नवरीच्या स्टेजच्या जवळ म्हातारीला खुर्ची टाकून दिली, खाली बसता येईना. नवरदेव नवरीचं लग्न लावलं, म्हातारी बाजूला खुर्चीवर, सगळे पाहुणे जेवायला बसले. नवरदेवानं जवळच्या पाहुण्यांना स्टेजवर फोटो काढायला बोलवा बोलवायला सुरुवात केली. नवरदेवाच्या आत्या आल्या, चुलत्या आल्या, माम्या आल्या. नवरीच्या आत्या आल्या, चुलत्या आल्या, माम्या आल्या. म्हातारीचा काही नंबरच येईना. म्हातारीला वाटलं मी विसरले काय की, मग काय करावं. म्हातारीवर कुणाचं लक्ष नाही. लक्ष वेधून घेण्यासाठी म्हातारीनं काय केलं, लग्न मंडपातून एक कुत्री गेली, कुत्री. म्हातारीनं कुत्रीला शिव्या द्यायला सुरुवात केली. अशा शिव्या द्यायला लागली विचारूच नका. सगळे पंक्तीतले लोक म्हातारीकडे बघायला लागले. नवरदेवाला राग आला. नवरदेव स्टेजवरून म्हणाला, ही डंगरी काही चचना म्हणला. चचना शब्दाचा अर्थ होतो मरणा खपना, बीड जिल्ह्यातला शब्द आहे चचना. नवरदेव म्हणला ही डंगरी काही चचना. म्हातारीनं ऐकलं, म्हणली बापू काय म्हणलास? नवरदेवाला वाटलं चचना शब्दाचा खरा अर्थ सांगावा तर आपलं काही खरं नाही, पुन्हा भांडायची. नवरदेव म्हणला अगं आजी चचना म्हणजे जेवणास, आणि तू जेवली नाहीस का, आणि जेवून घे बरं. आता म्हातारीला चचना शब्दाचा खराच अर्थ माहित नसेल का? म्हातारीला पण माहित होता. म्हातारी मोठी हुशार. म्हातारी म्हणली मपलं काय बापू, अगोदर नवरदेव नवरी चचल, मग नवरदेव नवरीचे मायबाप चचतील, मग सगळे वऱ्हाड चचल, मग सगळे उरलेले पाहुणे चचतील, मग सगळं गाव चचल, आणि मपलं काय, मी चचली तर चचल नाही तर तशीच पचल म्हणली. सगळ्यांना गिळून घ्यायला बसली आणि पुन्हा म्हणते मी मागून पच चचल पचल. असा कार्यक्रम चाललाय. म्हणून आम्ही एकूण एकीचं बघून करायचं ना, जरा तर्क करा, डोक्याचा वापर करा आणि इतरांच्या मदतीला जा, जरा धावून जा. काय चाललंय देशामध्ये? निव्वळ भांडणं, दंगे, द्वेष यावर आधारलेला देश उभा करायचं काम चालू आहे. मगाशी राहुल भाऊंनी फार चांगल्या पद्धतीने उत्तर दिलं. चारशे पारचा नारा केवळ संविधान बदलण्यासाठी त्यांना पाहिजे होता. मी आहे दिल्ली शेतकरी आंदोलनाचा साक्षीदार. बहुमताने दिल्लीमध्ये तीन काळे कृषी कायदे आणले. माघार घ्यायची नाव नव्हती मोदीची. नऊ महिने दिल्लीच्या छाताडावर जाऊन आम्ही त्या सीमेवर नाचलो. मी स्वतः दिल्लीच्या शेतकरी आंदोलनात होतो. नऊ महिने साडे नऊशे नऊशे पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, शेतकरी शहीद झाले, तरी तीन कृषी कायदे मोदी मागे घ्यायला तयार नव्हता. पक्क्या विटांचे घर आम्ही सिंघू बॉर्डरला बांधायला सुरुवात केली. रिपोर्टिंग झाली, शिखांनी ठरवलंय, शेतकऱ्यांनी ठरवलंय सीमेवरून जायचंच नाही, पक्क्या विटांच्या घरात राहायचं. तेव्हा कुठं मोदीनं तीन कृषी कायदे मागे घेतले. असे तीन कृषी कायदे आणणं सुद्धा संविधान बदलण्याचा प्रकार होता राहुल भाऊ. आणि म्हणून आम्हाला या देशामध्ये हे लंगड सरकार आणून तुमचं मी अभिनंदन उभं करतो की तुम्ही लंगड सरकार आणला आणि यांना धडा शिकवला. ही सुरुवात आहे. जर नीट नाही वागलं तर त्या कोबड्या काढून घ्यायला सुद्धा आम्ही कमी करणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, या देशामध्ये नौटंकी चालणार नाही. मोदी असो, नऊ पेक्षा जास्त खासदारांनी यावेळेसच्या प्रचाराच्या दरम्यान जाहीर स्टेटमेंट दिलं होतं, चारशे पारचा नारा आम्हाला याचसाठी हवाय की आम्हाला संविधान बदलावायचंय म्हणून. त्याच्या आपल्याकडे व्हिडिओ आहेत, पुरावे आहेत. इथे बीडमध्ये सुद्धा पंकजा ताईची स्लिप ऑफ टंग झाली म्हणून सांगितलं. या सगळ्यांना माहितीये बघा, पंकजा मुंडे सुद्धा म्हणाल्या होत्या आपल्याला संविधान बदलायचंय म्हणून. संविधान बदलणं हा त्यांचा छुपा अजेंडा होता. यावेळेस दोन हजार चोवीस ला संघाच्या निर्मितीला शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत, म्हणून त्यांना राज्याभिषेक सोहळा करून या देशामध्ये एक अधिकारशाही लागू करायची होती. ती तुम्ही सर्वसामान्य जनतेनं हाणून पाडली, त्याबद्दल तुमचं अभिनंदन व्यक्त करतो मित्रांनो. आणि म्हणून आम्ही आता या देशात असलेला चालू देणार नाही. तुम्हाला महाभारतातला आठवला म्हणून किस्सा सांगतो. महाभारत जिंकून पांडव आले राहुल भाऊ, महाभारत जिंकून पांडव आले, महाद्वारातून पांडव घरात चालले होते आणि त्या दरवाजावर माझ्यासारखा एक चारवाक उभा होता. चारवाक चारवाकाने प्रश्न केला, अर्जुना अरे एवढं मोठं युद्ध जिंकून आलास, फार आनंदात आहेस, पण माझा एक प्रश्न आहे. महाद्वाराच्या दरवाजात उभं राहून माझ्यासारखा चारवाक अर्जुनाला, नकुल सहदेवाला, कृष्णाला प्रश्न विचारतो, अर्जुना अरे एवढं युद्ध जिंकलास, पण तुझी आरती ओवाळायला आणि विजयाचं कौतुक करायला एक तरी नातेवाईक जिवंत ठेवलास का? अर्जुनाच्या हृदयाला बाण लागावा असा प्रश्न लागला. भर दरबारामध्ये चारवाकाची हत्या केली, चारवाक शहीद झाला. त्याच दिल्लीच्या मैदानावर, त्याच दिल्लीच्या महाद्वारामध्ये एकेकाळी सुफी सरमद उघडा नागडा बसायचा. औरंगजेब महाद्वारातून चालला होता. औरंगजेब त्या सरमदला म्हणाला, सरमदा अरे माझ्याकडे जगभरातले लोक येतात आणि तू असला महाद्वारात नग्न बसतो, लोक हसतात मला. हे बघ, तू दुसरीकडे बसत जा, नाही तर महाद्वारात बसायचं असेल तर अंगावर मखमली कपडे घालून बसायचं. औरंगजेबाच्या महाद्वारातून जाताना लोक म्हणतील किती भिकारी आहे त्याच्या राज्यामध्ये. सरमद म्हणाला, मी तर लोक लाजेच्या पलीकडे गेलो औरंगजेबा, तुला जर लाज वाटत असेल माझ्या उघड्या नागड्या राहण्याची तर माझ्या अंगावर मऊ मखमली शाल टाक. अर्जुनाने त्या औरंगजेबाने बाजूच्या सरदाराला हात केला, सरदार रथातून खाली उतरला. सुफी संत सरमदच्या अंगावर शॉल टाकायला सरदार गेला, तेव्हा सरमदने हात वर केला आणि सरमद म्हणाला, हे बघ, स्वतःच्या कमाईची शॉल असेल तरच माझ्या अंगावर टाकायची. बापाला जेलमध्ये घातलास, भावाची हत्या केला आणि बापाच्या कमाईची शाल माझ्या अंगावर टाकणार असेल तर तसली पण शाल नको. औरंगजेबाच्या हृदयाला बाण लागावा यासारखी गोष्ट लागली. सुफी सरमदची जामा मस्जिदच्या पायऱ्यांवर हत्या करण्यात आली. अर्जुनाने चार्वाकाची हत्या केली.